दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. बालरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र राजपूत व विजय राजपूत यांनी एका चिमुकल्याचा जीव वाचवलाय. देवकी हॉस्पिटलमध्ये या लहान चिमुकल्याला रात्री साडेनऊच्या सुमारास एका पालकाने त्याच्या मुलाला दोन्ही हातावर धरून पळत आणले. प्रथमदर्शनी असं वाटलं की मुलाचा अपघात झाला असावा, परंतु त्या चिमुकल्याने विक्सची डबी गिळलेली होती. हे बघून सर्वांचीच भंबेरी उडाली होती. डबी घशात अडकल्याने जखम होऊन घसा रक्ताळलेला होता. ऑक्सिजन लेवल होती छत्तीस ते सदोतीस. फुफ्फुसाला होणारा ऑक्सिजन पुरवठा सत्तर ते ऐंशी टक्के मंदावला होता. अशा नाजूक परिस्थितीत बालरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र राजपूत आणि डॉक्टर विजय राजपूत यांनी कौशल्याने घशात अडकलेली डबी बाहेर काढली आणि त्या एक वर्षाच्या बाळाला मरणाच्या दारातून परत खेचून आणले. डॉक्टरांना देवदूत का म्हणतात याची प्रचिती त्या ठिकाणी आली. सर्वांनी डॉक्टरांचे कौतुक करावे तितकेच थोडे, अशा शब्दात त्यांचं वर्णन केलं. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.